आपण सुरुवातीला वर्तुळ सर्कलवर दोन भाग 1 आणि भाग 2 मध्ये आपण त्रिज्या कशा प्रकारे काढायची, व्यास, पूर्ण वर्तुळाविषयी माहिती पाहिलेली आहे. तर आपण भाग तिसऱ्यामध्ये पाहणार आहोत क्षेत्रफळ कसे काढायचे. तर बघा, ह्या क्वेश्चनमध्ये काय दिलेले आहे, एका वर्तुळाचा परिघ 132 सेमी असल्यास क्षेत्रफळ किती. तर सुरुवातीला बेसिक घ्यायचं. बेसिक काय, त्रिज्या. बेसिक त्रिज्या किती आहे 7, व्यास किती आहे 14, परिघ किती आहे बेसिक आपला 44 आणि क्षेत्रफळ काय आहे आपलं 154. तर आता आपल्याला काय परिघ किती दिलेला आहे, 132 दिलेला आहे. तर आपला बेसिक 44 आहे. बेसिक 44च्या 3 पट आपल्याला वाढून दिलेला आहे, परिघ 132 दिलेला आहे. तर आपल्याला क्षेत्रफळ काढायला सांगितले तर मग क्षेत्रफळ काढत असताना सुरुवातीला आपल्याला त्रिज्या, व्यास, परिघ यांच्यापैकी ज्याचीही म्हणजे सुरुवातीला आपल्याला दिलेली असेल सेमी, त्या म्हणजे त्या ह्याची वर्तुळामध्ये आपल्याला परिघाची दिलेली 132 सेमी म्हणून त्यानुसार तर आपल्याला परिघाचा वर्ग किती तीनचा फरक आहे ना, म्हणून 3चा वर्ग घ्यायचा 9. तर हे 154ला 9ने गुणायचं, 9 चौक 36, हात चारले 3, 9 5 45, 45 आणि 3 48, हात चारले 4, 9 1 9 आणि 4 किती झाले 13. तर किती 1386 हे आपलं चौरस सेंटीमीटर काय असेल आपलं उत्तर. म्हणजे वर्तुळाचा क्षेत्रफळ किती येईल आपलं, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर 1386 चौरस सेंटीमीटर हे आपले वर्तुळाचे क्षेत्रफळ असेल. क्वेश्चन घेऊया. सुरुवातीच्या क्वेश्चनमध्ये काय आपण वर्तुळाचा परिघ काढला, तर आता आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे, त्याच्यानुसार आपण व्यास काढणार आहोत. तर बघा, बेसिक पद्धतीने त्रिज्या, व्यास, क्षेत्रफळ मांडून घेतलेले आहे. तर क्षेत्रफळ किती दिलेले आहे आपल्याला 15,400. तर आपलं बेसिक किती आहे 154. तर बघा, वरी पण 154 आहे, खाली पण 154, म्हणजे भाग कितीचा बसला 1चा. तर हे 2 शून्य जशाच तसे, म्हणजे क्षेत्रफळ आपलं हे कितीच्या पटीने वाढलं आहे 100च्या पटीने. तर 100 हा कितीचा वर्ग आहे 10चा वर्ग. तर व्यास काय आहे, व्यास कितीने वाढणार 10नेच वाढणार. तर बरोबर आपलं आन्सर काय येईल 140 सेंटीमीटर. 140 सेंटीमीटर हे आपला व्यास असेल. तसंच आपल्याला व्यासाच्या ठिकाणी जर आपल्याला त्रिज्या विचारली तर 10च्या पटीनेच वाढणार, कारण आपल्याला क्षेत्रफळ किती दिलेलं आहे 15,400, तर हे 100च्या पटीने वाढलेले आहे क्षेत्रफळ, त्याच्यामुळे 10चा वर्ग हा 100 असतो, म्हणून वर्गानुसार म्हणजे त्रिज्या, व्यास आणि परिघ याच्या वर्गानुसार क्षेत्रफळ वाढत असते. तर बघा त्रिज्या किती 10च्या पटीने वाढली ना, तर 7 10 70 सेंटीमीटर. त्रिज्या विचारलेला असल्यावर त्रिज्या बरोबर 70 सेंटीमीटर. आणि तसंच आपल्याला परिघ जर विचारलेला असेल तर 440 सेंटीमीटर हे आपलं असं क्वेश्चन आन्सर येईल. तर आपल्याला ह्या क्वेश्चनमध्ये काय विचारले आहे, क्षेत्रफळ हे 15,400 चौरस सेंटीमीटर आहे, तर व्यास किती असेल आपला 140 सेंटीमीटर हा आपला काय असेल व्यास. आपण बरेच क्वेश्चन पाहिले वर्तुळ सर्कल विषयी. तर एक आपण आहे हा पार्ट 3 मध्ये पण एक क्वेश्चन घेतलेला आहे. तर तुम्हाला या क्वेश्चन पार्ट 3 मध्ये जर काही कन्सेप्ट क्लिअर झाले नसतील तर तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 पाहून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे भाग 1 आणि भाग 2 ची, तुम्ही जाऊन त्याच्यावर पूर्ण भाग 1 2 पाहून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकता.